विकास कामांना अडथळे आणणाऱ्या तसेच लोकांशी नीट न बोलणाऱ्या अंकलखोप येथील ग्रामपंचायत सदस्याने राजीनामा द्यावा यासाठी दलित महासंघ मोहिते गटाच्या वतीने बेमुदत आमरण उपोषण सुरू करण्यात आले होते संबंधित सदस्याचा राजीनामा घ्यावा याबाबत आक्रमक झालेल्या दलित महासंघाच्या आंदोलनाला अखेर यश आले आहे स्थानिक प्रशासन सर्वपक्षीय लोकप्रतिनिधी यांनी बैठक घेऊन याबाबत तोडगा काढण्याचा प्रयत्न केला परंतु आंदोलकांची आक्रमक भूमिका पाहून संबंधित सदस्याने स्व इच्छेने आपला राजीनामा लिहून दिला त्यामुळे दलित महासंघाच्या लढ्याला यश आले आहे आंदोलनाच्या रेट्यामुळे ग्रामपंचायत सदस्याने राजीनामा देण्याची जिल्ह्यातील बहुधा ही पहिलीच घटना असावी ग्रामपंचायत सदस्याने कर्तव्यात कसूर केल्याच्या पार्श्वभूमीवर अखेर ग्रामपंचायतीच्या सरपंच राजश्री सावंत यांच्याकडे आपला राजीनामा सुपूर्त केला त्यामुळे सदरचे आंदोलन स्थगित करण्यात आले अंकलखोप वारेवस्तीतील कोणत्याही प्रकारची कामे झाली नसल्याने आक्रमक झालेल्या वारेवस्तीतील नागरिकांनी वार्ड क्रमांक दोनमधील तीन सदस्यांचा कायमस्वरूपी राजीनामा घ्यावा यासाठी पाच जूनपासून दलित महासंघ मोहिते गटाच्या वतीने बेमुदत आमरून उपोषण सुरू केले होते यावेळी उपोषणकर्त्यांनी संघटनेचे संस्थापक अध्यक्ष उत्तम मोहिते टिप टिपू पटवेता कोल्हापुरे बिलवडी पोलीस ठाण्याचे सहायक पोलिस निरीक्षक भगवान पालवे सरपंच राजश्री सावंत ज्येष्ठ नेते सूर्यवंशी सुनीता सूर्यवंशी वनिता वारे यांच्या हस्ते सरबत घेऊन उपोषण स्थगित केले अंकल खोप या गावात मागासवर्गीय वार्ड क्रमांक दोन या भागात एक सदस्य होते त्या सदस्यांनी मागासवर्गीय भागातली काही कामं केली नसल्यामुळे दलित महासंघ मोहिते गटाचे कार्यकर्ते या ठिकाणाला ज्या कामाचा पाठपुरावा करून या भागातली कामं का केली गेली नाहीत अशी विचारणा केली गेली असता त्या ठिकाणाला फोनवर वैयक्तिकरित्या वाद झाला होता या वादाच्या स्वरूपाचं दलित महासंघ मोहिते गटाच्या कार्यकर्त्यांनी आंदोलनात रूपांतर केलं के आणि आज तीन दिवस आला या ठिकाणाला त्या सदस्याचा राजीनामा घेण्यासाठी या ठिकाणाला बेमुदत आमरण उपोषण केलं आणि शेवटी गावातील जे समाजसेवक आहेत नेते मंडळी आहेत किंवा शासकीय प्रशासकीय यंत्रणा असेल गावचे सरपंच असेल त्यांनी संबंधित व्यक्तीचा हा चुकीची कामाची पद्धत असल्यामुळं त्याचा राजीनामा स्वीकारून दलित महासंघाच्या हाती संपूद केलेला आहे आणि इथून पुढच्या काळात हे असे प्रकार होणार नाहीत की प्रशासकीय शासकीय यंत्रणे व गावचे मंडळीने लक्ष घालून येणाऱ्या भागात किंवा येणाऱ्या काळात मागासवर्गीय भागातली नितिनियमाने कामं करावीत जेणेकरून असे प्रसंग पुन्हा येणार आहेत आणि असे कोण ज्या पद्धतीनं वागणूक देत असेल असं तर दलित महासंघ त्याला दाढा शिकवल्या शहरांना असा इशारा मी दलित महासंघातर्फे आज अंकोलकोप या ठिकाणी दलित महासंघ मैत्री गटाच्या कार्यकर्त्यांनी जे आंदोलन केलं होतं आमरण उपोषण ते उपोषण आता स्थगित केलेलं आहे त्याचं कारण असं आहे की या ठिकाणी वॉर्ड नंबर दोन मध्ये जे सदस्य आहेत त्या सदस्यांनी भेदभाव करत वारे वस्तीवरती अन्याय करत त्या भागामध्ये विकासकामं केलेली नव्हती आणि त्या विकासकामं करावीत म्हणून ज्या ज्या वेळेला त्या सदस्याला विचारणा केली होती त्यावेळेला त्यांनी चुकीच्या पद्धतीनं शब्द वापरले होते त्याच्या निषेधार्थ त्यांच्यावर कारवाई व्हावी आणि वारे वस्तीमध्ये विकास निधी येऊन विकासाची कामं व्हावीत यासाठी आमरण उपोषण करत होते इथं दलित महासंघाचे कार्यकर्ते आणि या ठिकाणी आज तोडगा निघालेला आहे की या भागामध्ये कामं केली जातील आणि जे कोणी संबंधित सदस्य होते दोन नंबर वॉर्डचे त्यांना त्यांनी राजीनामा दिलेला आहे सरपंचा सरपंच यांच्याकडे आणि तो राजीनामा मासिक सभेमध्ये सब, ठराव मंजूर करून तो पंचायत समिती गट विकास अधिकारी यांच्याकडे देण्यात येणार आहे त्यामुळे थोडक्यात सांगायचं झालं तर सदस्य यांचा राजीनामा कायमस्वरूपी घेण्यात आलेला आहे त्यामुळे या ठिकाणी दलित महासंघ मोहिते गटाचे कार्यकर्ते जे आमरण उपोषणाला बसले होते ते आंदोलन आज या ठिकाणी उत्तमदादा मोहिते संस्थापक अध्यक्ष यांच्या उपस्थितीमध्ये स्थगित करण्यात आले आहे <laughs> <laughs> आज अंकल अंकलको ग्रामपंचायतीसमोर दलित महासंघाच्या वतीनं त्यांच्या विभागातील विकास कामाच्या संबंधी जे उपोषण त्या विभागातील कार्यकर्त्यांनी त्यांच्या नेते मंडळींनी या ठिकाणी उपोषणाला बसले होते त्यांच्या कामाच्या सर्व मागण्या या ग्रामपंचायतीनं सर्व लोकांनी एकत्र बसून निर्णय घेऊन मान्य केलेले असल्यामुळं या ठिकाणी आज त्यांनी आपलं उपोषण पाठीमागं घेतलेलं आहे त्यामध्ये गावचे सर्व सर्व पक्षीय नेते मंडळी ग्रामपंचायतच्या सरपंच त्यांचे सर्व सहकारी आपल्या विभागाचे ए पी आय त्यांचे सर्व सहकारी गावातील सगळे कार्यकर्ते जनता मूर्तीचे अध्यक्ष या सगळ्या लोकांनी ज्या ज्या लोकांनी हे उपोषण संपवण्यासाठी मदत केली त्या सगळ्यांचे ग्रामपंचायतीच्या वतीनं आभार मानू यापुढे आपण सर्वजण गुन्ह्या गोविंदानं आणि एकमेकाशी चर्चा करून संवादानं आपले सगळे प्रश्न सोडवू हा प्रसंग परत या गावावरती कधी येणार नाही याची दक्षता आपण सर्वांनी घ्यायची अशी आपल्याला विनंती करून थांबतो आंदोलकांच्या मागणीनुसार आंदोलकांच्या मागणीनुसार वॉर्ड क्रमांक दोन मधील सदस्याचा राजीनामा माझ्याकडे आलेला आहे तुम्ही व्हिडीओ उंच्याकडे पोस्ट करण्याची जबाबदारी माझ्याकडे